आज आपण इयत्ता दहावी गणित भाग एक मधील वर्ग समीकरणे या घटकातील सरावसंच दोन पॉईंट दोन सोडवणार आहोत. सरावसंच सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण प्रश्न पहिला काय बघू. पुढील वर्ग समीकरणे अवयव पद्धतीने सोडवा. पहिलं उदाहरण आहे एक्स वर्ग वजा पंधरा एक्स अधिक चोपन्न बरोबर शून्य. वर्ग समीकरणे अवयव पद्धतीने सोडवताना वर्गपदाचा सहगुणक आणि स्थिर पद यांचा गुणाकार करायचा. या ठिकाणी वर्गपदाचा सहगुणक काहीच नाही, मग काहीच नाही म्हणजे तो एक असतो आणि स्थिर पद आहे चोपन्न, मग चोपन्न गुणिले एक केलं तर चोपन्नच येईल. मग आता चोपन्नचे अवयव पाडायचे. चोपन्नचा पहिला अवयव पडेल एक गुणिले चोपन्न, एक आणि चोपन्न. त्यानंतर दोन गुणिले सत्तावीस, सत्तावीस दोन्ही चोपन्न. त्यानंतर तीन गुणिले अठरा, अठरा त्रिक चोपन्न. त्यानंतर सहा आणि नऊ, सहा नव्वे चोपन्न. आता इथे आपल्याला अवयवांच्या जोड्या मिळाल्या, पण यातली नेमकी जोडी घ्यायची कोणती, त्यासाठी स्थिर पदाचं चिन्ह कोणतं आहे ते बघायचं. या ठिकाणी स्थिर पद आहे चोपन्न, त्याचं चिन्ह आहे अधिक. मग अशी अवयवांची जोडी बघायची की ज्यांची बेरीज केली तर ती मधल्या पदा एवढी म्हणजे पंधरा आली पाहिजे. आता या ठिकाणी अवयवांच्या जोडींपैकी सहा आणि नऊची जर बेरीज केली तर ती पंधरा येते, म्हणजेच आपल्याला सहा आणि नऊ हे अवयव घ्यावे लागतील. आता उदाहरणात वजा पंधरा आहे, म्हणजे यांना चिन्ह कोणतं द्यायचं, तर या ठिकाणी आपल्याला दोन्ही संख्यांना चिन्ह वजाच घ्यावं लागेल, कारण वजा वजा अधिक होईल आणि चिन्ह वजाचं येईल, म्हणजे वजा सहा आणि वजा नऊ घ्यावं लागेल, कारण वजा सहा वजा नऊ बरोबर वजा पंधरा. आता लिहिताना वजा पंधरा एक्स ऐवजी वजा नऊ एक्स वजा सहा एक्स लिहायचं, म्हणून एक्स वर्ग वजा नऊ एक्स वजा सहा एक्स अधिक चोपन्न बरोबर शून्य. वजा पंधरा एक्सच्या जागी आपण वजा नऊ एक्स वजा सहा एक्स घेतलेला आहे. आता यामध्ये सामायिक काय आहे, एक्स वर्ग वजा नऊ एक्स यामध्ये सामायिक एक्स आहे, मग एक्स कंसाच्या बाहेर येईल आणि कंसात एक्स वजा एक नऊ येईल, कारण एक्स गुणिले एक्स एक्स वर्ग येईल आणि एक्स गुणिले नऊ वजा नऊ एक्स येईल. त्यानंतर आता वजा सहा एक्स अधिक चोपन्न यामध्ये सामायिक काय निघेल, तर सहा सामायिक निघेल, कारण सहाने चोपन्नला भाग जातो. वजा सहा आपण सामायिक काढले, त्यानंतर कंसात येईल एक्स वजा नऊ. आता या ठिकाणी वजा नऊ कसं आलं, तर सहाला वजाचं चिन्ह आहे, त्यामुळे वजा नऊ, एक्स वजा नऊ बरोबर शून्य. आता या ठिकाणी दोन्ही कंसात एक्स वजा नऊ आहे, मग ते आपण एकदाच लिहू आणि आता राहिलं काय एक्स वजा सहा, ते आपण दुसऱ्या कंसात लिहू, म्हणून एक्स वजा नऊ पहिल्या कंसात, दुसऱ्या कंसात एक्स वजा सहा कंस पूर्ण बरोबर शून्य, म्हणून एक्स वजा नऊ बरोबर शून्य किंवा एक्स वजा सहा बरोबर शून्य, म्हणजेच एक्स वजा नऊची किंमत तरी शून्य असेल किंवा एक्स वजा सहाची किंमत तरी शून्य असेल, म्हणून एक्स बरोबर नऊ किंवा एक्स बरोबर सहा.
वजा नऊ आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले त्यामुळे ते अधिक नऊ झाले आणि वजा सहा बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले त्यामुळे ते अधिक सहा झाले. म्हणून दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे नऊ आणि सहा ही आहेत. यानंतर दुसरं उदाहरण आहे एक्स वर्ग अधिक एक्स वजा वीस बरोबर शून्य. आता इथे वर्गपदाचा सहगुणक आणि स्थिरपद यांचा गुणाकार केला तर एक गुणिले वजा वीस यांचा गुणाकार येईल वजा वीस. मग आपण आता वीसचे अवयव पाडू. पहिला अवयव येईल एक गुणिले वीस, त्यानंतर येईल दोन गुणिले दहा, त्यानंतर येईल पाच गुणिले चार. आता इथे स्थिर पदाचं चिन्ह ऋण आहे, मग अवयवांची वजाबाकी होईल. आता आपल्याला अवयवांची अशी जोड जोडी शोधायची की ज्यांची वजाबाकी मधल्या पदा एवढी आली पाहिजे. आता मधले पद एक्स आहे, त्याला सहगुणक नाही, म्हणजे सहगुणक नाही म्हणजे तो एक असतो. मग अशी अवयवांची जोडी शोधायची ज्यांची वजाबाकी एक येईल. आता आपण जे अवयव पाडले त्यातील चार आणि पाच ही एक जोडी येईल, पण या ठिकाणी स्थिर पद वजा वीस आहे, म्हणजेच अवयवांच्या जोडीपैकी एक संख्या ऋण असणार आहे आणि एक संख्या धन असणार आहे. मग ऋण संख्या नेमकी कोणती घ्यायची आणि धन कोणती घ्यायची ते कसं ओळखायचं, तर या ठिकाणी चारला ऋणचिन्ह येईल, कारण पाच वजा चार केलं तर एक येईल. म्हणून एक्स वर्ग अधिक पाच एक्स वजा चार एक्स वजा वीस बरोबर शून्य. आता या ठिकाणी एक्स वर्ग अधिक पाच एक्समध्ये एक्स सामायिक निघेल, म्हणून एक्स कंसात एक्स अधिक पाच, त्यानंतर वजाचं चिन्ह. आता चार एक्स वजा वीस मधून सामायिक चार निघेल, कारण चारने वीसला भाग जातो, चार पंचे वीस. म्हणून एक्स कंसात एक्स अधिक पाच कंस पूर्ण वजा चार कंसात एक्स अधिक पाच कंस पूर्ण बरोबर शून्य. आता इथे दोन्ही कंसात एक्स अधिक पाच आहे, मग ते आपण एकदाच घेऊ. एक्स अधिक पाच आणि शिल्लक राहिलं एक्स वजा चार ते दुसऱ्या कंसात बरोबर शून्य. म्हणून एक्स अधिक पाच बरोबर शून्य किंवा एक्स वजा चार बरोबर शून्य. म्हणून एक्स बरोबर वजा पाच किंवा एक्स बरोबर चार. अधिक पाच आहे ते बरोबर चिन्हाच्या उजवीकडे गेल्यावर वजा पाच. म्हणून दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे वजा पाच आणि चार ही आहेत. यानंतर तिसरं उदाहरण आहे दोन वाय वर्ग अधिक सत्तावीस वाय अधिक तेरा बरोबर शून्य. आता इथे वर्गपदाचा सहगुणक आणि स्थिर पद यांचा गुणाकार करायचा. वर्गपद आहे दोन आणि स्थिर पद आहे तेरा. मग तेरा गुणिले दोन केलं तर सव्वीस येईल. मग आपण सव्वीसचे अवयव पाडू. एक गुणिले सव्वीस केलं तर सव्वीस येईल आणि दोन गुणिले तेरा केलं तरी सव्वीस येईल. या ठिकाणी स्थिर पदाला चिन्ह अधिक आहे, म्हणजेच यातली एक जोडी अशी शोधायची ज्यांची बेरीज मधल्या पदा एवढी येईल. मग या ठिकाणी एक आणि सव्वीस ही जोडी येईल, कारण मधले पद सत्तावीस आहे. सव्वीस अधिक एक केलं तर सत्तावीस येईल. म्हणून दोन वाय वर्ग अधिक सव्वीस वाय अधिक वाय अधिक तेरा बरोबर शून्य. आता या ठिकाणी दोन वाय वर्ग अधिक सव्वीस वाय यामध्ये सामायिक काय निघेल तर दोन वाय, दोन वाय कंसात वाय अधिक तेरा, कारण तेरा दोन्ही सव्वीस.
त्यानंतर अधिकचं चिन्ह. आता या ठिकाणी वाय अधिक तेरामध्ये काहीच सामायिक निघणार नाही, मग अशा वेळी सामायिक एक घ्यायचा. म्हणून दोन वाय कंसात वाय अधिक तेरा कंस पूर्ण अधिक एक कंसात वाय अधिक तेरा कंस पूर्ण बरोबर शून्य. आता दोन्ही कंसात वाय अधिक तेरा आहे, आपण ते एकदाच घेऊ आणि शिल्लक काय राहिलं दोन वाय अधिक एक, ते आपण दुसऱ्या कंसात घेऊ. म्हणून वाय अधिक तेरा दुसऱ्या कंसात दोन वाय अधिक एक बरोबर शून्य. म्हणून वाय अधिक तेरा बरोबर शून्य किंवा दोन वाय अधिक एक बरोबर शून्य. म्हणून वाय बरोबर वजा तेरा किंवा दोन वाय बरोबर वजा एक. म्हणून वाय बरोबर वजा तेरा किंवा वाय बरोबर वजा एक छेद दोन. म्हणून दिलेल्या समीकरणाची मुळे वजा तेरा किंवा वजा एक छेद दोन आहेत. यानंतर चौथं उदाहरण आहे पाच यम वर्ग बरोबर बावीस यम अधिक पंधरा. आपण अगोदर याची व्यवस्थित मांडणी करून घेऊ. म्हणून पाच यम वर्ग वजा बावीस यम वजा पंधरा बरोबर शून्य. बरोबर चिन्हाच्या उजवीकडे बावीस यम अधिक पंधरा होते, ते बरोबर चिन्हाच्या डावीकडे आल्यामुळे वजा बावीस यम वजा पंधरा झाले. आता या ठिकाणी वर्गपदाचा सहगुणक आणि स्थिर पद यांचा गुणाकार करू. वर्गपद आहे पाच आणि स्थिर पद आहे पंधरा. मग पंधरा गुणिले पाच केलं तर पंच्याहत्तर येईल आणि चिन्ह पंधराला वजाचं चिन्ह आहे म्हणजे वजा पंच्याहत्तर. आता वजा वजा पंच्याहत्तरचे अवयव पाडू. पहिला अवयव येईल एक गुणिले पंच्याहत्तर, त्यानंतर दुसरा आहे तीन गुणिले पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर. त्यानंतरचा अवयव येईल पाच गुणिले पंधरा, पंधरा पंचे पंच्याहत्तर. आता इथे स्थिर पदाला वजाचं चिन्ह आहे म्हणजे अशी जो जोडी शोधायची की ज्यांची वजाबाकी मधल्या पदा एवढी येईल. मग पंचवीस वजा तीन केले तर बावीस येईल. उदाहरणार्थ मधले पद वजा बावीस आहे म्हणजेच पंचवीसला वजाचं चिन्ह द्यावे लागेल. वजा पंचवीस वजा तीन बरोबर वजा बावीस येईल. म्हणून पाच यम वर्ग वजा पंचवीस यम अधिक तीन यम वजा पंधरा बरोबर शून्य. आता पाच यम वर्ग वजा पंचवीस यम यातून सामायिक काढू. यातून पाच यम सामायिक निघेल म्हणून पाच यम कंसात यम वजा पाच, पाच यम गुणिले यम केलं तर पाच यम वर्ग येईल आणि पाच गुणिले वजा पाच केलं तर वजा पंचवीस यम येईल. त्यानंतर अधिकचं चिन्ह. आता तीन यम वजा पंधरा यातून सामायिक तीन निघेल आणि कंसात यम वजा पाच येईल. तीन गुणिले यम केलं तर तीन यम येईल आणि तीन गुणिले वजा पाच केलं तर वजा पंधरा येईल. म्हणून पाच यम कंसात यम वजा पाच कंस पूर्ण अधिक तीन कंसात यम वजा पाच कंस पूर्ण बरोबर शून्य. आता इथे दोन्ही कंसात यम वजा पाच आहे, आपण ते एका कंसात घेऊ. पहिल्या कंसात यम वजा पाच आणि दुसऱ्या कंसात पाच यम अधिक तीन बरोबर शून्य. म्हणून यम वजा पाच बरोबर शून्य किंवा पाच यम अधिक तीन बरोबर शून्य. म्हणून यम बरोबर पाच किंवा पाच यम बरोबर वजा तीन. म्हणून यम बरोबर पाच किंवा यम बरोबर वजा तीन छेद पाच. म्हणून दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे पाच आणि वजा तीन छेद पाच ही आहेत. यानंतर पाचवं उदाहरण आहे दोन एक्स वर्ग वजा दोन एक्स अधिक एक छेद दोन बरोबर शून्य. आता इथे सोपे रूप द्यावे लागेल. छेदस्थानचे दोन काढून काढून टाकावे लागतील. त्यासाठी समीकरणातील प्रत्येक पदाला आपण दोनने गुणू.
समीकरणातील प्रत्येक पदाला जर दोनने गुणलं तर दोन एक्स वर्ग गुणुले दोन वजा दोन एक्स गुणुले दोन अधिक एक छेद दोन गुणुले दोन बरोबर शून्य गुणुले दोन. म्हणून चार एक्स वर्ग वजा चार एक्स अधिक एक बरोबर शून्य. दोन एक्स वर्ग गुणुले दोन यांचा जर गुणाकार केला तर तो चार एक्स वर्ग येईल. त्यानंतर वजाचं चिन्ह, दोन एक्स गुणुले दोन केलं तर चार एक्स येईल आणि त्यानंतर अधिक दोनला दोन निघून जाईल आणि एक राहील, अधिक एक बरोबर शून्य. चार एक्स वर्ग वजा चार एक्स अधिक एक बरोबर शून्य. आता इथे वर्गपदाचा सहगुणक आणि स्थिर पदा स्थिर पद यांचा गुणाकार करावा लागेल. वर्गपद आहे चार आणि स्थिर पद आहे एक, म्हणून चार गुणिले एक केलं तर चारच येईल. मग आता आपण चारचे अवयव पाडू. एक गुणिले चार केलं तर चारच येईल. त्यानंतर दोन गुणिले दोन केलं तरी चार येईल. आता या ठिकाणी स्थिर पदाला चिन्ह अधिकचं आहे, म्हणजेच अशी जोडी शोधायची की ज्यांची बेरीज केली तर मधल्या पदाचा सहगुणक आहे तेवढी येईल. मग मधल्या पदाचा सहगुणक वजा चार आहे, म्हणजे आपल्याला इथे दोन अधिक दोन ही जोडी घ्यावी लागेल. पण या ठिकाणी मधल्या पदाला तर चिन्ह वजाच आहे, म्हणजे वजा दोन आणि वजा दोन घ्यावं लागेल, कारण वजा दोन वजा दोन बरोबर वजा चार होईल. म्हणून चार एक्स वर्ग वजा दोन एक्स वजा दोन एक्स अधिक एक बरोबर शून्य. आता चार एक्स वर्ग वजा दोन एक्स यातून सामायिक काढू. यामधून दोन एक्स सामायिक निघेल. दोन एक्स कंसात दोन एक्स वजा एक, कारण दोन एक्स गुणुले दोन एक्स केलं तर चार एक्स वर्ग येईल आणि दोन एक्स गुणुले वजा एक केलं तर वजा दोन एक्स येईल. त्यानंतर वजाचं चिन्ह आहे असं. आता दोन एक्स अधिक एक यामध्ये काहीच सामायिक निघत नाही, मग अशा वेळी काय करायचं, एक घ्यायचा सामायिक. वजा एक बरो वजा एक कंसात दोन एक्स अधिक एक कंस पूर्ण बरोबर शून्य. दुसऱ्या कंसात दोन एक्स वजा एक येईल, कारण वजा एक गुणुले वजा एक अधिक एक येईल. आता दोन्ही कंसात दोन एक्स वजा एक आलं ते आपण लिहून घेऊ. कंसात दोन एक्स वजा एक कंस पूर्ण. आता दुसऱ्या कंसात सुद्धा दोन एक्स वजा एकच येईल. दोन एक्स वजा एक दुसऱ्या कंसात दोन एक्स वजा एक बरोबर शून्य. आता इथे दोन्ही कंस समानच आहेत, म्हणून दोन एक्स वजा एक बरोबर शून्य, म्हणून दोन एक्स बरोबर एक, एक आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले त्यामुळे ते अधिक झाले, म्हणून एक्स बरोबर एक छेद दोन. म्हणून या वर्ग समीकरणाची मुळे एक छेद दोन आणि एक छेद दोन अशी समान आहेत. यानंतर सहावं उदाहरण आहे सहा एक्स वजा दोन छेद एक्स बरोबर एक. आता या ठिकाणी सोपे रूप देऊ, त्यासाठी छेदस्थानचे एक्स आपल्याला घालवावे लागतील. मग आपण समीकरणातील प्रत्येक पदाला एक्सने गुणू, म्हणून सहा एक्स गुणुले एक्स वजा दोन छेद एक्स गुणुले एक्स बरोबर एक छेद एक गुणुले एक्स. समीकरणातील प्रत्येक पदाला आपण एक्सने गुणलेलं आहे, म्हणून सहा एक्स वर्ग वजा दोन बरोबर एक्स. सहा एक्स गुणुले एक्स केलं तर सहा एक्स वर्ग येईल, त्यानंतर वजा दोन आहे असं येईल आणि एक्सला एक्स निघून जाईल. त्यानंतर बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला एक गुणुले एक्स म्हणजे एक्स येईल.
म्हणून सहा एक्स वर्ग वजा एक्स वजा दोन बरोबर शून्य. एक्स आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेतले त्यामुळे ते वजा झाले. आता इथे वर्गपदाचा सहगुणक आणि स्थिर पद यांचा गुणाकार करू. वर्गपदाचा सहगुणक आहे सहा आणि स्थिर पद आहे वजा दोन. मग सहा गुणिले वजा दोन केलं तर वजा बारा येईल. मग आपण वजा बाराचे अवयव पाडू. पहिला अवयव येईल एक गुणिले बारा, दुसरा अवयव येईल दोन गुणिले सहा, त्यानंतर येईल तीन गुणिले चार. आता इथे स्थिर पदाला वजाचं चिन्ह आहे, म्हणजे अशीच जोडी शोधायची की ज्यांची वजाबाकी मधल्या पदा एवढी येईल. मधले पद वजा एक आहे, म्हणजेच इथे चारमधून तीन वजा केले तर एक येईल. मग आपल्याला चारला वजाचं चिन्ह द्यावं लागेल, कारण वजा चार अधिक तीन केलं तरच वजा एक येईल. म्हणून सहा एक्स वर्ग वजा चार एक्स अधिक तीन एक्स वजा दोन बरोबर शून्य. आता सहा एक्स वर्ग वजा चार एक्स यातून सामायिक काढू. यामध्ये दोन एक्स सामायिक निघेल, कारण दोनने सहालाही भाग जातो आणि चारलाही भाग जातो. दोन एक्स कंसात तीन एक्स वजा दोन, त्यानंतर अधिकचं चिन्ह आहे असं. आता तीन एक्स वजा दोन यातून काहीच सामायिक निघणार नाही. मग अशा वेळी काय करायचं, एक सामायिक घ्यायचा, अधिक एक कंसात तीन एक्स वजा दोन कंस पूर्ण बरोबर शून्य. आता दोन्ही कंसात तीन एक्स वजा दोन आला, आता आपण ते लिहून घेऊ. आता पहिल्या कंसात आपण तीन एक्स वजा दोन घेतला, आता काय राहिलं दोन एक्स अधिक एक. म्हणून पहिल्या कंसात तीन एक्स वजा दोन कंस पूर्ण, दुसऱ्या कंसात दोन एक्स अधिक एक कंस पूर्ण बरोबर शून्य. म्हणून तीन एक्स वजा दोन बरोबर शून्य किंवा दोन एक्स अधिक एक बरोबर शून्य. म्हणून तीन एक्स बरोबर दोन, दोन आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले त्यामुळे ते अधिक झाले, किंवा दोन एक्स बरोबर वजा एक, अधिक एक होते ते आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतल्यामुळे वजा झाले. म्हणून एक्स बरोबर दोन छेद तीन किंवा एक्स बरोबर वजा एक छेद दोन. म्हणून या वर्ग समीकरणाची मुळे दोन छेद तीन आणि वजा एक छेद दोन असे आहेत. या सराव संचातील राहिलेली उदाहरणे आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.